नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम TV. भाग्यविजय या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. मंडळी, हातात पुरेसा पैसा किंवा जास्त पैसा कुणाला नको असतो, म्हणजे पैशाला आपण लक्ष्मी असं म्हणतो, पण खरंच लक्ष्मी ही संकल्पना पैशाशी निगडीत आहे का, किंवा आपल्या कुंडलीमध्ये, आपल्या आयुष्यामध्ये लक्ष्मी योग म्हणजे काय किंवा तो कसा येतो याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आणि त्यावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत, आपल्या साम टीव्हीच्या स्टुडिओत आलेले आहेत सुप्रसिद्ध ज्योतिष आणि वास्तुतज्ञ डॉक्टर विजय चाटोरीकर. सरांचं स्वागत करूया. सर, तुमचं स्वागत आमच्या स्टुडिओत.
नमस्कार.
सरांशी चर्चा करणार आहोत लक्ष्मी योगाविषयी आणि त्याविषयी जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी त्यांची थोडक्यात ओळख करून देते. डॉक्टर विजय चाटोरीकर हे गेल्या 25 वर्षांपासून ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र या क्षेत्रांमध्ये कार्यरत आहेत. ते अनेकांना मार्गदर्शन करतायत. तसंच सरांच्या 3 पिढ्या या ज्योतिष आणि विद्याशास्त्रामध्ये, ज्योतिष विद्याशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये पारंगत आहेत. तसंच सरांनी स्वतः ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र या विषयामध्ये PhD ही पदवी संपादित केलेली आहे आणि सरांना याच क्षेत्रातल्या कार्याबद्दल अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे पुरस्कार सुद्धा मिळालेले आहेत. अनेक समाजोपयोगी कामं ते या माध्यमातून करत असतात. चला तर मग आता जाणून घेऊया सरांकडनं लक्ष्मी योगाविषयी. डॉक्टर, जसं मी सुरुवातीला म्हणाले त्याप्रमाणे लक्ष्मी म्हणजे पैसाच का हो?
तसं नसतं. लक्ष्मीचे रूप अष्टरूप अष्टलक्ष्मी आहे, वेगवेगळ्या स्वरूपातली लक्ष्मी आहे. आपल्याकडे ग्रहलक्ष्मी असते, म्हणजे घरातली जी लक्ष्मी असते, पत्नी असेल किंवा आईच्या स्वरूपामध्ये आपण ती लक्ष्मी मानतो घरातल्या. धनलक्ष्मी असते ती पैशाच्या स्वरूपामध्ये, आणि धान्यलक्ष्मी असतं.
पैशांच्या स्वरूपात.
आता लक्ष्मीचे असे अनेक रूप आहेत आणि हे त्या दृष्टिकोनातून आपण पाहायला पाहिजे. शेतकऱ्यासाठी त्याच्या शेतात असणारं पाणी ही त्याची लक्ष्मी आहे, त्याची जमीन ही पण त्याची लक्ष्मी, त्याला कृषीधन म्हणतो आपण.
खरंय, खरंय.
तसंच प्रत्येकाचे कोणाकडे पशुधन असतं, त्याला आपण पशुधन म्हणतो, ते पण लक्ष्मीच आहे. जे कोणाकडे पशु भरपूर असतात त्याच्यासाठी ती लक्ष्मी असते. तर लक्ष्मीचे असे अनेक रूप आहेत. अष्टलक्ष्मीमध्ये आपण महत्त्वाची गोष्ट काय असते की आपण कोणतीही गोष्ट, आता मी एखादा व्यवसाय करतोय तर ते व्यवसाय जे करतोय तर त्यातले जे ज्या वस्तू आहेत ती माझ्यासाठी लक्ष्मी आहे. तर प्रत्येकानं लक्ष्मी असं नसतं की लक्ष्मी म्हणजे पैशाच्या स्वरूपातच आपण मानली पाहिजे, अनेक स्वरूपामध्ये असते.
खरंय.
तुमच्याकडे पैसा भरपूर आहे आणि तुमचं आरोग्य नाही आहे ठीक, तर ते आरोग्य पण लक्ष्मी,
तर मग काही अर्थ नाही त्याला.
आरोग्याकडे पण आपण लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये पाहू शकतो. हे सगळे समृद्धीसाठी लागणारे सुख की त्यासाठी फक्त पैशानंच सगळ्या गोष्टी होत नाहीत, तर त्याच्यामध्ये मिळणारं जे समाधान असतं ना की ते आपण सगळ्या गोष्टीतून मिळालं पाहिजे. आणि जिथं समाधान मिळतं ती ज्याच्याकडून आपल्याला समाधान मिळतं ती आपल्यासाठी लक्ष्मी असते.
अच्छा, म्हणजे आता हाच लक्ष्मी योग म्हणजे काय हे जरा आम्हाला विस्ताराने सांगा.
आता इथं आपण आजचा जो लक्ष्मी योगाचा विषय आहे, इथे कसं आहे की आर्थिक दृष्टिकोनातून आपण विचार करतोय जास्त. कारण काय की आजकाल आपण बघितलं की भौतिक सुखाच्या मागे लागलेलं जग आहे आणि प्रत्येकाला हे फास्ट फूडचा पण जमाना आहे. असं प्रत्येकाला असं वाटतं की आपण लवकर श्रीमंत झालं पाहिजे किंवा आपल्याकडे भरपूर पैसा आला पाहिजे की पैसा. आणि महत्त्वाची गोष्ट काय की एक लोकांना असं वाटतं की पैसा आला पाहिजे, पैसा साठून राहिला पाहिजे, माझा बँक बॅलन्स चांगला असलं पाहिजे, प्रॉपर्टी चांगली मिळाली पाहिजे, असायला पाहिजे.
हं, हं.
त्यासाठी ते प्रत्येक गोष्टीसाठी धावत पळत आहेत, कॉम्पिटिशन आहे, खूप धावत आहेत.
हं.
पण काय होतं आहे की ह्या सध्याच्या जगामध्ये मी पाहतोय की पैसा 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 पैसा, थांबायचं कुठं हेच कळत नाही यांना.
हं. होय, खरं आहे.
की माझ्याकडे असे भरपूर आहेत की त्यांची परिस्थिती मी पाहिलेली आहे. आता मी 30 वर्षापासून या क्षेत्रामध्ये, माझ्याकडे 30 वर्षापासून काही क्लायंट जोडल्या गेलेले आहेत आणि आमची तिसरी पिढी आहे. तर त्याच्या आधीपासून पण वडिलाकडे, माझ्या आजोबाकडे असणारे ती पिढ्यानपिढ्या आमच्याशी जोडल्या गेलेले आहेत.
हं, हं.
तर मी पाहिलं की त्यांच्या आधीची पिढी कशी होती, त्यांची आर्थिक स्थिती कशी होती, आता त्यांची मुलं खूप पैसा कमवत आहेत, फॉरेनमध्ये आहेत, पण ते तिकडे गेले, तिकडे सेटल झाले, पैसा भरपूर आला, पण त्याच्यानं जे काही त्यांच्यातलं जे कम्युनिकेशन होतं ते तसंच राहिलं आहे का?
हं.
तर ते नाही राहिलेलं. तर लक्ष्मीचं सुख मिळाल्यानंतर, लक्ष्मी आपल्याकडे आल्यानंतर त्याच्यापासून जे काही समाधान मिळायला पाहिजे असतं ते आपल्याला प्रॉपर मिळणं फार गरजेचं असतं. बऱ्याच जणांकडे पैसा येतो, नाते तुटतात, ते मित्र तुटतात.
अच्छा. हं.
ह्याच्यामुळं काय होतं की मग ते पैसा काय कामाचा. आता माझ्याकडे असेही लोक आहेत की त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, पण पुढे त्यांची प्रॉपर्टी सांभाळणारच कोणी नाही.
खरं आहे, खरं आहे. हं. कोणी नाहीये.
असे पण हजारो लोक आहेत. मग पैसा कमवायचा कशासाठी? तर महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला सॅटिस्फॅक्शन मिळण्यासाठी, समाधान मिळण्यासाठी.
अच्छा.
आता बरेच जण काय करतात की असे पण बरेच जण आहेत की ते खूप प्रयत्न करतात, जीव तोडून प्रयत्न करतात, जीवाचं रान करतात, तरी पण त्यांच्याकडे पैसा येत नाही.
हं. हं, हं, हं.
काही लोक असे आहेत की ते घर बसल्या पैसा कमवत आहेत. आता हे जे आहे तर मग हे काहीतरी योग असायला पाहिजे ना, की एखाद्याला सहज स्मार्ट वर्क करून चार गोष्टी तत्त्वज्ञान देऊनसुद्धा पैसा कमवतो, एखादा दिवस रात्र अंग मेहनत करतोय, डोक्यानं मेहनत करतोय, टॅलेंट आहे, पोटेन्शियल आहे, तरी पण त्याला यश मिळत नाही किंवा त्याची आर्थिक स्थिती सुधरत नाही.
हं. खरं आहे. हं, हं, हं.
तर अशा वेळेला ज्योतिषशास्त्र हे तुम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन करू शकतं की तुमच्या मेहनतीला प्रॉपर यश मिळण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, तुमच्या पत्रिकेत धनयोग, लक्ष्मीयोग आहे का नाही.
हं. हं, हं.
आता आपलं जसं मी प्रत्येक वेळेस सांगतो की 12 स्थानं आपल्या कुंडलीमध्ये आहेत, तर त्याच्यातलं द्वितीय स्थान हे आपलं धनस्थान आहे, त्यांना धनसंचयाचं असतं.
हं, हं, हं.
आता धनासाठी आपल्या कुंडलीमध्ये आपण हे 5 स्थानाचा विचार करतो. प्रथम स्थानाचा पण करतो, द्वितीय स्थानाचा पण करतो, चतुर्थ स्थानाचा पण करतो, दशम स्थानाचा पण करतो आणि लाभ स्थानाचा पण करतो आणि भाग्यस्थानाचा पण विचार करतो. तर हे जे स्थान आहे त्याच्यामध्ये तुमच्या ग्रहांची स्थिती कशी आहे, तुमच्या धनस्थानात कोणते ग्रह बसलेले आहेत, तुमच्या खरेकडे धन का येत नाही आहे, तर त्यावर आपण ह्या ग्रहांची स्थिती पाहून त्याच्यावर योग्य ते उपाय जर केले आपण तर आपली जी लक्ष्मी अस्थिर आहे किंवा ती आपल्याकडे येत नाही आहे तर ती येण्यासाठी आपण त्याच्यावर काही उपाय करू शकतो. सगळं म्हणजे लक्ष्मी एकतर ही चंचल आहे, ती अस्थिर असते, ती कधीच एका ठिकाणी स्थिर राहत नसते.
हो, होय,
तर ती स्थिर ठेवण्यासाठी सुद्धा आपलं आचरण पण तेवढंच महत्त्वाचं असतं.
महत्वाचं आहे.
तर याच्यावर एक मी एक गोष्ट सांगतो तुला, लक्ष्मीची आणि सरस्वतीची, की लक्ष्मी किती आणि सरस्वती हे दोन्हीचं सांगड व्यवस्थित जर घातली आपण, बुद्धी आणि आपल्याकडे जे काही टॅलेंट आहे किंवा आपण जे नियोजन करतो, प्लॅनिंग करतो पैशाचं, ते प्रॉपर केलं तर आपल्याकडे लक्ष्मी चांगल्या प्रकारे स्थिर राहू शकते. त्यासाठी सरस्वतीची मदत असणं फार गरजेचं असतं. त्यासाठी लक्ष्मी आणि सरस्वती एकदा काय झालं की दोघींमध्ये वाद झाला की तू श्रेष्ठ का मी श्रेष्ठ, आणि दोघींना ठरवलं की आता याचा निर्णय द्यायचा कोणी.
हां. हां.
तर मग नारद होते तिथं आणि दोघीजणी नारदाकडे गेले आणि नारदांना विचारलं की आमच्या दोघींमध्ये श्रेष्ठ कोण आहे.
होय. हां, हां.
तर नारदाला प्रश्न पडला, आता लक्ष्मीला म्हणावं तर सरस्वतीला राग येईल आणि दोघी पण तेवढंच महत्त्वाचे आहेत आणि लक्ष्मीला राग येईल सरस्वतीला म्हणलं तर.
होय. खरं आहे. हां.
मग ती काय म्हणले की समोर एक वडाचं झाड आहे, तुम्ही दोघीजणी जा आणि त्याला स्पर्श करून माझ्याकडे वापस या.
हं.
मग त्या दोघीजणी गेल्या आणि आल्या, दोघी सोबतच आल्या.
हं, हं.
नंतर त्यांनी विचारलं नारदाला की आता सांगा म्हणे की आमच्यामध्ये श्रेष्ठ कोण आहे.
हं.
तेव्हा नारदाने फार सुंदर उत्तर दिलं त्याचं की नारद म्हणे जाताना सरस्वती श्रेष्ठ आहे आणि येताना लक्ष्मी श्रेष्ठ आहे.
हं. वाह! <laughs>
जर विद्या जी आहे जेवढी तुम्ही वाटत जाताल, जेवढी तुम्ही पसरवत जाताल, ती त्याच्यासाठी श्रेष्ठ आहे.
हं.
पण लक्ष्मी ही येताना श्रेष्ठ आहे, पण येताना श्रेष्ठ आहे तर तिची तेवढीच आपण त्या लक्ष्मीची व्यवस्था तशीच ठेवली पाहिजे.
हं, हं. हं.
कारण तुम्हाला तसं नीटनेटकेपणा ठेवावा लागतो. लक्ष्मी जर स्थिर तुमच्याकडे येणार असेल, तुम्ही जर तिची इज्जत व्यवस्थित केली, तिला मान सन्मान दिला. बरेचदा आपण पाहतो की पैशाची आपण घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टी असतात की आपण पैसे कसे ठेवतो, कुठं ठेवतो, व्यवस्थित ठेवतो का नाही. बरेच जण कशाही नोटा ठेवून देत.
हं, हं.
हे जे असतं ना, ह्या गोष्टीमुळे सुद्धा लक्ष्मीसाठी आपल्याला खूप बाधा निर्माण होऊ शकतात.
हं, हं.
आणि लक्ष्मी तुम्हाला टेस्ट करत असते की तुमच्याकडे पैसा आला आहे, तुम्ही कसं त्याचा वापर करू शकता, किती सत्कर्मासाठी, आपल्या कुटुंबासाठी, समाजासाठी, देवधर्मासाठी किती वापरताय, ह्याचा ती लक्ष्मी बघत असते. आणि तुम्ही जर ती व्यवस्थित त्याचा विनियोग नाही केला आणि तुम्ही वाममार्गाला किंवा चुकीच्या मार्गाला जर त्या पैसा उधळला किंवा खर्च केला तर नक्कीच नंतर लक्ष्मी नाराज होते आणि लक्ष्मी तुमच्याकडे येण्याचं थांबते. तर अशा जरी गोष्टी घडल्या असतील आपल्या हातून तरी ती पुन्हा आपल्याकडे येण्यासाठी आपण ज्योतिषशास्त्राच्या मार्गदर्शन शास्त्रानुसार योग्य ते उपाय आपण त्यावर करू शकतो.
ही लक्ष्मी जेव्हा आपल्याला आकस्मिक लक्ष्मी योग कुणाला नको असतो कुठल्याही रूपातल्या, तर मग त्यासाठी तो कधी संभवतो आकस्मिक लक्ष्मी योग?
काय की आकस्मिकपणे आपल्याला रिझल्ट देणारा ग्रह म्हणजे राहू आहे, की तेव्हा एकतर तुम्हाला आकस्मिकपणे धनलाभ होत असतो, तर तो त्याचा संबंध तुमच्या पत्रिकेमध्ये द्वितीय स्थानाशी काय आहे, तुमच्या लाभस्थानाशी काय आहे, तुमच्या कर्मस्थानाशी काय आहे किंवा तुमच्या भाग्याशी कसा संबंध येतो हे आपल्या पत्रिकेवर आपण पाहू शकतो. आणि खरंच आपल्याला आकस्मिक धन मिळू शकतं का? की जसं आपण पाहतो की जीवामध्ये काही जण पैसे लावतात, ज्या काही गोष्टी असतात की पण ते गेम खेळतात त्याच्यामध्ये अचानकच एखाद्याला लाभ होतो, पण हा जो आहे ना हे आकस्मिकच आहे, तो आकस्मिक येतो आणि आकस्मिक जातो पण.
जातो सुद्धा, हे खरं आहे.
हां, त्याचं कारण काय असतं की ते जेव्हा येतं ना तर त्यांना ते येतं तर त्याच्यासाठी ते टिकण्यासाठी सुद्धा आपण बराच प्रयत्न केले पाहिजे आणि नेहमी नेहमी आकस्मिकपणा नसतो, तर त्यासाठी तो आला तर त्याचे व्यवस्थित विनियोग करता आला पाहिजे.
करायला हवेत.
मी असे बरेच लोकं बघितले की त्यांच्याकडे आकस्मिकपणे असे योग आले, पैसे पण आले, पण त्यांना त्याचं नियोजन व्यवस्थित करता आलं नाही आणि विनियोग व्यवस्थित करता आला नाही, त्याच्यामुळे पुन्हा ते पहिल्याच परिस्थितीवर आले. तर ती जी संधी परमेश्वर तुम्हाला देत असतो आणि ग्रहांच्या स्थितीनुसार ती तुमच्या जीवनामध्ये निर्माण होत असते आणि ती योग असतो. तो योग आला की त्यावेळेला आकस्मिक म्हणजे तिथं प्रयत्न करण्याची गरज नाही की तुम्ही थोडंफार जरी प्रयत्न केले त्यासाठी, पण प्रयत्न केल्याशिवाय परमेश्वर तुम्हाला काहीच देत नाही. आकस्मिक योगसुद्धा जे येतात ना त्यासाठी प्रयत्न तेवढेच महत्त्वाचे असतात, कारण तुम्ही जर प्रयत्नच नाही केले तर ते योग तुमच्या जवळ असतो पण तुम्हाला ती इनकॅश करता येत नाही असं आपण म्हणू शकतो. तर त्यासाठी तुमच्या पत्रिकेतला द्वितीय स्थान त्याशी संबंधित राहूचा संबंध काय हे जाणून घेतल्यानंतर आपल्याला कळू शकतं की आकस्मिक कधी कधी राहूच्या महादशेमध्ये पण असे येतात आपल्याला योग की आकस्मिक तुम्हाला धनलाभ होतो किंवा आकस्मिक परदेशात जाण्याचे योग येतात. हे असे योग जे येत असतात त्यावेळेला तुमचे प्रयत्न पण तेवढेच महत्त्वाचे असतात आणि ते आलेला योग व्यवस्थित प्रॉपर स्थिर राहण्यासाठी किंवा टिकण्यासाठी पण आपण काही उपासना करणं फार गरजेचं असतं की जेणेकरून आपल्याकडे आलेली लक्ष्मी ही आपल्याकडे स्थिर झाली पाहिजे. म्हणजे म्हणल्यापेक्षा मी असं म्हणत नाही की स्थिर झाली म्हणजे ती तुमच्या कपाटात थांबली पाहिजे किंवा तुमच्या अकाउंटमध्ये दिसली पाहिजे.
होय, होय.
पैसा म्हणून मी म्हणतो की लक्ष्मी ही चंचल आहे, तुम्ही जोपर्यंत तिला गुंतवणार नाहीत तोपर्यंत ती वाढणार पण नाही.
खरंय.
कारण कोणती साचलेली गोष्ट जी असते ना त्यांना काही दिवसांना वास येत असतो, जसं पाणी आपण ठेवतो तर तसंच कोणतीही लक्ष्मी असो किंवा जल असो, आपण जास्त दिवस एका ठिकाणी ठेवलं तर त्याच्यातून विशिष्ट काही आपल्याला लाभ होत नसतो.
खरंय, खरंय.
तर त्यासाठी लाभ होण्यासाठी तिला व्यवस्थितपणे गुंतवलं पाहिजे. तर मग आपण हे कुठं गुंतवलं पाहिजे? जेव्हा एखादा आकस्मिक योग, समजा तुझ्याकडे आकस्मिक योग आणि तुला अचानक 1 लाख रुपये आले किंवा 10 लाख रुपये आले, तर त्यावेळेला तू एखाद्या जाणकार ज्योतिषाचा सल्ला घ्यायला पाहिजे की मी आता हे पैसे आलेले आहेत माझ्याकडे, तर मी हे कोणत्या क्षेत्रामध्ये गुंतवले म्हणजे मला त्याचा पुन्हा अजून जास्त फायदा होऊ शकतो. तर हे सुद्धा आपण पत्रिकेवरून पाहू शकतो की तुम्ही पैसे कुठे इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे.
मग तुम्हाला स्थिर इन्व्हेस्टमेंट चालते का, तुम्हाला शेअर मार्केटमध्ये चालते का, तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये चालते का, तुम्हाला जमिनीशी संबंधित याच्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता का, किंवा मग तुम्ही एखादा गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करू, हे सुद्धा आपल्या पत्रिकेवरून आपल्याला जाणून घेता येतं. आणि त्यानुसार जर आपण ती इन्व्हेस्टमेंट केली तर नक्कीच आपल्याला त्या आकस्मिक लाभातसुद्धा चांगला फायदा मिळवून घेता येईल.
अच्छा डॉक्टर, आपल्या कुंडलीतली कोणती ग्रहस्थिती ही महाधनी योगासाठी कारणीभूत असते?
महाधनी योग हा लक्ष्मीनारायण योग म्हणतो आपण त्याला, की पत्रिकेमध्ये जसं मी सांगितलं की भाग्यस्थान आहे, कर्मस्थान म्हणजे दशमस्थान आहे, द्वितीय स्थान धनस्थान आहे, लाभस्थान आहे, प्रथम स्थान आहे, ह्यांचा संबंध जेव्हा एकमेकांशी येतो ना कुठेतरी, तर असे योग आपल्या जीवनामध्ये येत असतात.
हं.
त्यातल्या त्यात लक्ष्मीनारायण योग जो आहे की आपला भाग्यस्थानाचा स्वामी आणि आपल्या कर्मस्थानाचा स्वामी म्हणजे दशमस्थानाचा स्वामी जर एकमेकाच्या घरामध्ये असतील, म्हणजे दशमात नवम स्थानाचा स्वामी आणि नवमात दशम स्थानाचा स्वामी असेल तर ह्याला आपण महाधनी योग किंवा लक्ष्मीनारायण योग असं समजू शकतो.
हं, हं.
आणि तो जो योग आपल्या पत्रिकेमध्ये असेल तर आपल्याला आयुष्यामध्ये पैशाची चणचण भासत नाही.
नक्कीच. भाग्यविजयमध्ये छोटासा ब्रेक घेऊया. ब्रेकनंतर भाग्यविजयमध्ये आपलं स्वागत. लक्ष्मी योग याविषयी आपण चर्चा करतो आणि डॉक्टर विजय चाटोरीकर आपल्याला मार्गदर्शन करतात. सर, ब्रेकनंतर आपलं स्वागत. सर, जर आपल्याला लक्ष्मी योग किंवा लक्ष्मी प्राप्ती हवी असेल तर ती लक्ष्मी प्राप्ती करून घेण्यासाठी काही अनुभवसिद्ध योग, तंत्रमंत्र योग आहेत का?
लक्ष्मीची जेव्हा आपण उपासना करतो ना, की आपण एका लक्ष्मीलाचीच उपासना नुसती केल्यानं लक्ष्मी येत नाही, त्यासोबत आपलं आचरणही चांगलं असलं पाहिजे, आपली नैतिकता नीतिमत्ताही चांगली असली पाहिजे आणि त्यासोबतच आपले प्रयत्न पण तसेच असले पाहिजे.
खरं आहे.
आणि त्यासोबतच नुसती लक्ष्मीची उपासना करताय तुम्ही, कसं असतं की एखाद्या जोडपं आहे आणि त्याच्यातलं आपण त्याच्या पत्नीलाच फक्त बोलवलं,
हं. <laughs>
हे लक्ष्मी नारायण आहेत ना, तर नुसतं लक्ष्मीलाच म्हणलं की माझ्याकडे ये, माझ्याकडे, विष्णूचं आपण काहीच केलं नाही, तर मग ती लक्ष्मीला नाराज होईल ना लक्ष्मी, आणि ती येणार पण नाही.
हं. तर मग खरं आहे.
तर त्यासाठी लक्ष्मीनारायणाची उपासना लक्ष्मी प्राप्तीसाठी फार महत्त्वाची आहे.
हं, हं. अच्छा.
त्यामुळं विष्णूची उपासना, हां, लक्ष्मीनारायणची विष्णूपासून उपासना जर चालू केली आपण आपल्या घरामध्ये, आपण जिथे राहतो किंवा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा मी सांगतो की सोपा तोडगा आहे की तुम्ही रोज दिवे लागण्याच्या वेळेला किंवा दिवसभरातून एकदा कधी पण विष्णू सहस्रनामाचा पाठ करा.
हं, हं. हं, हं.
आजकाल तर फार सोपं झालं आहे की तुम्ही वाचलंच पाहिजे किंवा एखादा गुरुजी लावा तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्हाला तेही जमत नसेल तर आज तर यूट्यूबवर तुम्हाला मिळतं.
खरं आहे. हां.
तुम्ही संध्याकाळच्या वेळेस किंवा दुकान उघडल्यानंतर दिवसभरातून कधी पण एक मध्यम आवाजामध्ये विष्णू सहस्रनाम तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी चालू ठेवा किंवा तुमच्या घरामध्ये ठेवा. त्याच्यानं लक्ष्मीचा जो काही कोणत्या लक्ष्मीला विष्णूची उपासना केली लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिच्या पतीला मान सन्मान देतो आपण, तर ती लक्ष्मी तिथे चांगली प्रसन्न होते.
खरं आहे. हं.
त्यासोबतच असे काही उपाय आहेत की जे आपण घरातल्या घरात करू शकतो, की श्रीसुक्त आहे, श्रीसुक्ताचा हवन आपण करू शकतो घरामध्ये, किंवा श्रीसुक्ताचे पाठ करू शकतो.
हं.
किंवा आपल्याला खूपच अडचण आहे की आपण खूप मेहनत करतोय, प्रयत्न करतोय, टॅलेंट आहे, पण आपल्याला तरी पण लाभ होत नाही कोणत्या गोष्टीमध्ये, तर त्यासाठी दर शुक्रवारी 16 वेळेस श्रीसुक्ताचे पाठ करायचे.
हं, हं.
त्याला एक 15 ते 20 मिनटं लागतात. आणि ते जे जमत नसेल तर वैभव लक्ष्मीचं व्रत आहे, आपण ती पण उपासना करू शकतो. असे अनेक आपल्या संस्कृतीमध्ये असे उपाय दिलेले आहेत. आणि त्यासोबतच एवढं आहे की आपण ही उपासना करत असताना त्यासोबत प्रयत्न पण तेवढेच महत्त्वाचे असतात. याच्यावरचा एक किस्सा सांगतो मी, म्हणजे एक आपण एक ही गोष्ट आहे की एक मुलगा होता आणि असंच त्याला लक्ष्मी प्रसन्न करून घेण्यासाठी, त्या देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी त्याला एकानं सांगितलं की तू हे मंत्राचा जप कर, ते जप केला की तुला देव प्रसन्न होईल, मग तुला काय मागायचं ते माग.
हं. गोष्ट. हं.
मग त्यांना माझ्यासारख्या एका गुरुजीने त्याला सांगितलं एका असा मंत्र म्हण, तर त्यानं मंत्र चालू केला.
हं.
चालू केल्यानंतर खरंच काही दिवसांनंतर त्याला परमेश्वर प्रसन्न झाला आणि परमेश्वर त्याला म्हणला की माग म्हणे तुला काय पाहिजे ते, काय वर मागायचं ते माग.
हं. हं. हं.
आता ह्याला लक्ष्मी पाहिजे होती, तर हे म्हणलं देवानारायणा एक काम करा म्हणलं की सगळ्यात मोठं जे लॉटरी तिकीट, म्हणजे त्याला आकडाही नाही सांगता आलं की सगळ्यात मोठं जे लॉटरी तिकीट ते मला लागू द्या.
<chuckles> हं.
देव म्हणले तथास्तु. मग 8 दिवस झाले, 15 दिवस झाले, महिना झाला, काहीच नाही, लॉटरी तिकीट नाही, काहीच नाही, कुठेच नाही. असंच दोनदा तीनदा झालं की मग तो नाराज झाला. मग त्याला वाटलं देवाच्या वरा तथास्तूमध्ये आता पावरच राहिली नाही, म्हणून त्यानं पुन्हा एकदा देवाला प्रसन्न करून घेतलं ना. देवाला म्हणलं काय देवा म्हणला तुमच्या तथास्तूमध्ये पावरच नाही म्हणलं, तुम्ही आतापर्यंत तीनदा मला तथास्तू म्हणलात आणि तीनदा मला लॉटरी तिकीट लागलं नाही.
<chuckles> हां.
तर देव म्हणले अरे बाळा मी तुला तथास्तू म्हणलं, पण तुझं काम आहे ना प्रयत्न करणं, तू लॉटरी तिकीटच विकत घेतलं नाही तर लागेल कुठं?
हं, हं. हं. तर मग कसं <chuckles> लॉटरी लागेल?
लॉटरी तिकीट विकत घेणं म्हणजे ही प्रयत्न तुमचे असायला पाहिजेत. तर आपले प्रयत्न अधिक ईश्वरी उपासना बरोबर यश हे जीवनाचं सूत्र आहे.
हं, हं.
आणि त्यासोबत आपल्याला ग्रहमानाची साथ मिळण्यासाठी ज्योतिषशास्त्र एक असं शास्त्र आहे की तुम्हाला प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला एक मार्गदर्शक म्हणून ते कार्य करत असतं. म्हणून मी नेहमी सांगत असतो की ज्योतिषशास्त्रावर डिपेंड कधी राहायचं नाही, त्याचा मार्गदर्शक म्हणून उपयोग करून घ्यायचा की जेणेकरून तुमचा रस्ता सोपा होऊ शकतो.
हं.
जर तुम्ही त्याच्यावर डिपेंड राहिला तर तुम्ही अंधभक्त होऊ शकता, अंधश्रद्धा.
खरं आहे. हं, हं.
काय असतं की बरेचदा आपण एखादी गोष्ट डिपेंड नाही, त्यासोबत तुमचे प्रयत्न पण पाहिजेत. नुसते देवदेव केला ना तुम्हाला मिळणार नाही, किंवा कोणी नुसतं ग्रहाची शांत्या करायला तुम्ही ग्रहाचं जप कराल त्याच्याने काही होणार नाही.
हं. काही नाही होणार.
त्यासोबत तुमचे प्रॉपर प्रयत्न असणं गरजेचं आहे. ज्योतिषशास्त्र हे मार्ग दाखवणारं शास्त्र आहे.
हं, हं.
चालायचं त्या मार्गावर आपल्यालाच आहे, तर तुम्ही चालल्याशिवाय तुम्हाला ते मार्ग सोपा होणार नाही. त्यासाठी प्रयत्न करणं फार महत्त्वाचं असतं.
अच्छा डॉक्टर, रत्नांवर सुद्धा तुमचा खूप वर्षांचा अभ्यास आहे. तर रत्नशास्त्र काय सांगतं? कुठलं रत्न धान्य धारण केल्याने धनलाभ किंवा धनयोग आपल्याला होऊ शकतो?
काय की जीवनामध्ये आपण प्रत्येक समस्येनुसार रत्न धारण करू शकतो. आता धनासाठी कसं असतं की त्यासाठी महत्त्वाचं की तुमचे कर्म जे आहे की त्याच्यामध्ये तुमचा जॉब टिकला पाहिजे, तुमचा व्यवसायात तुम्हाला चांगलं यश मिळालं पाहिजे. त्यासाठी तुमचं भाग्यस्थान जे असतं ना, नवम स्थान, तिथला जो स्वामी असतो त्याचं रत्न तुम्ही धारण करायला पाहिजे. त्याच्यासोबतच तुमचं प्रथम स्थान जे असतं ना की त्याला आपण जीवनरत्न म्हणतो, की त्याच्यामध्ये तुमचं नैतिकता, नीतिमत्ता सगळ्या गोष्टी आहे, बॉडी लँग्वेज, ॲटिट्यूड ह्या सगळ्या गोष्टी असतात. तुम्ही कसे असणार आहेत, दिसणार कसे आहेत, उभा कसे टाकणार, चालणार कसे, ह्या सगळ्या गोष्टी आपण प्रथम स्थानावर पाहतो. तर त्याच्या जो स्वामी असतो त्याचं एक रत्न, त्याला आपण जीवनरत्न म्हणतो. आणि तिसरं एक रत्न याच्यासोबत तुम्ही धारण करू शकता, ते म्हणजे कारकरत्न, जे पंचम स्थानाशी संबंधित असतं आणि त्याची दृष्टी तुमच्या लाभस्थानावर असते. तर त्यामुळे तिथला जो स्वामी आहे तर तिथं त्याचं जे रत्न तुम्ही जीवनरत्न, भाग्यरत्न आणि कारकरत्न हे तीन रत्न जर आपण आयुष्यभर धारण करू शकतो, तुम्हाला भविष्यात येणाऱ्या म्हणजे समस्या येणार नाहीत अशातली गोष्ट नाही, पण आलेल्या समस्येवर त्याच्यावर तुम्हाला मात करता येऊ शकते. त्यासोबतच कोणतीही महादशा असो, अंतर्दशा असो, त्याच्यामध्ये त्याचा तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा होतो आणि आर्थिकदृष्ट्या स्टेबल ठेवण्याचं काम हे तीन रत्न, जीवनरत्न, भाग्यरत्न आणि कारकरत्न हे करत असतात. तर आपली पत्रिका व्यवस्थित जाणकार व्यक्तीला दाखवून आपण हे रत्न कोणते आपल्यासाठी पाहायचे आणि नंतर ते धारण करायचे, नक्कीच त्याच्याकडून चांगल्या प्रकारे लाभ मिळू शकतो.
अच्छा डॉक्टर, आणखी महत्त्वाचं असं की आपल्या कुंडलीतली कोणती ग्रहस्थिती आपल्याला धनलाभ करून देते?
कसं आहे, जसं मी सांगितलं की 5 स्थानं जे आहेत हे धनस्थान द्वितीय स्थान आहे. आता द्वितीय स्थानाचा स्वामी जर तुमच्या लाभस्थानामध्ये म्हणजे उत्पन्नाच्या ठिकाणी असेल आणि तुमच्या उत्पन्नाच्या ठिकाणचा स्वामी जर तुमच्या धनस्थानामध्ये असेल तरी तुम्हाला ती आर्थिक स्थिती पाहा आणि त्यातल्या त्यात तुमचा गुरु जो कर्मस्थानात असेल, दशमात असेल, तर ही एक चांगला असे असे जवळपास 36 योग आपल्या पत्रिकेतल्या ग्रहांच्या स्थितीवरून आपल्याला असे काढता येतात की ते धनयोगासाठी खूप चांगले असतात. जसं मी लक्ष्मीनारायण योग सांगितला, असे जे योग आपल्या पत्रिकेत येतात ना, आणि कधी कधी काही काही योग आहेत ना वर्तमान कुंडलीमध्ये येत असतात की ज्याला आपण गोचरीचे ग्रहमान म्हणतो, तर त्यानुसार सुद्धा त्या काळामध्ये फायदा होतो. मग बरेच जण मला म्हणतात की मागचे 2 वर्ष आमचे खूप चांगले गेले, पण मागच्या 3 महिन्यापासून खूपच त्रास होतो, तर तेव्हा ते ग्रहमान चेंज झालेले असतात. तर अशा वेळेला ते काय चेंज झालेले आहेत, त्याच्यावर आपण काय उपाय केले पाहिजेत आणि ते योग कोणते बनले होते आणि याच्यानंतर तसे योग कधी बनणार आहेत आपल्या पत्रिकेमध्ये, तर हे जाणकार ज्योतिषाकडून जाणून घेऊन आपण त्यानुसार त्याचे काही उपाय असतील, उपासना असतील, मंत्र असतील, तंत्र असतील, रत्न असतील, हे जर आपण धारण केले तर मला असं वाटतं की कसं आहे की जसं आपल्याला कसं असतं, आपल्याला फॅमिली डॉक्टर असतो की चेकअप आपण दरवर्षी करतो, तसं एकदा कुंडली पण आपण दरवर्षी चेक केली पाहिजे की आपल्याला येणाऱ्या वर्षामध्ये ग्रहांची स्थिती कशी असणार आहे, कोणत्या महिन्यामध्ये कोणते योग बनणार आहेत, आणि त्यानुसार जर आपण काही डिसिजन किंवा आपण प्रयत्न केले तर मला वाटतं समस्या तर प्रत्येकालाच येणार आहेत, पण त्या सोप्या होऊ शकतात, त्याची जी तीव्रता ती आपण कमी करू शकतो आणि आपण जीवन आनंदी आणि सुखी बनवून घेऊ शकतो.
डॉक्टर, बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की लक्ष्मी तर येते माझ्याकडे पण स्थिरता नाही आहे.
मी सांगितलं ना, लक्ष्मी स्थिर कुठेच नसते, लक्ष्मी ही अस्थिरच आहे, चंचल आहे. त्यासाठी लक्ष्मी स्थिर ठेवायची असेल तर तुम्ही योग्य ते निर्णय घेऊन योग्य पद्धतीनं तिचा विनियोग केला पाहिजे, तिचं नियोजन प्रॉपर केलं पाहिजे. आणि ते जर तुमचे व्ययस्थान जर खराब असेल तर तुम्हाला अनावश्यक खर्च येतात तुमच्या जीवनामध्ये. तुमचं भाग्यस्थान खराब असेल तर अनावश्यक खर्च येतात. तर हे अनावश्यक खर्च टाळण्यासाठी तर त्या त्या जे स्थान आहे त्यानुसार तिथल्या ज्या ग्रहांची स्थिती निर्माण झाली त्या ग्रहाची जर उपासना केली आणि स्थिर लक्ष्मी राहण्यासाठी एक सोपी उपाय सांगतो मी जाता जाता की तुमच्या घरी येणारा पैसा त्याचा एक दिवस मुक्काम तुमच्या घरी राहू द्या. म्हणजे आज तुझी पगार झाली तर काहीतरी पैसे घेऊन घरी नेऊन ठेवायचे, मग खर्चायचा एक रुपया नाही, अकाउंटला जमा हो किंवा कुठं असो, आज त्याच्यातून कोणाला डेबिट करायचे नाही.
अच्छा.
एक दिवस आपल्याकडे एक मुक्काम आपल्याकडे राहायला पाहिजे. व्यावसायिक असेल तर दुकानातला गल्ल्यातला पैसा आजचा आज खर्चायचा नाही, आजचा पैसा उद्या खर्चायचा. एवढा सोपा नियम जर आपण आपल्या जीवनामध्ये ठेवला तर आपल्याला आर्थिकदृष्ट्या कधीही अस्थिरता मिळणार नाही आणि आपली लक्ष्मी स्थिर होण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे हा सोपा उपाय आपण करू शकतो.
नक्की. जर तुम्हाला सुद्धा असेच काही उपाय जाणून घ्यायचे असतील किंवा तुम्हाला आणखी ज्योतिषविषयक किंवा वास्तुविषयक मार्गदर्शन घ्यायचं असेल तर डॉक्टर विजय चाटोरीकर यांना तुम्ही संपर्क साधू शकता. ते नक्कीच तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील. डॉक्टर, तुम्ही इथे आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
यानंतर भाग्यविजयमध्ये इथेच थांबतोय. नमस्कार.